भाजपने विधान परिषदेच्या आपल्या 5 उमेदवारांची घोषणा केली आहे. त्यात pankaja munde, योगेश टिळेकर, परिणय फुके, अमित गोरखे, सदाभाऊ खोत या 5 नावांचा समावेश आहे. या यादीत पहिल्या क्रमांकावर पंकजा मुंडेंचं नाव आहे. त्यामुळे साहजिकच आहे pankaja munde यांना भाजपच्या पहिल्या पसंतीची पूर्ण मतं मिळतील, ते आमदार होतील हीच शक्यता जास्त आहे. आणि तसं झालं तर 5 वर्षांनंतर पंकजा मुंडेंचं विधिमंडळात कमबॅक होणार आहे आणि त्यांचं राजकीय पुनर्वसन देखील होणार आहे. विधान परिषदेच्या 11 जागांसाठी होणाऱ्या निवडणुकीत भाजपने आपले 5 उमेदवार जाहीर केलेत. दुसरीकडे एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्याकडून प्रत्येकी 2-2 उमेदवार जाहीर केले जातील अशी शक्यता आहे. आता निवडणुकीत खरी मजा येईल ती मविआकडून किती उमेदवार या निवडणुकीत उतरवले जातात त्यावर असणार आहे. काँग्रेसकडून एक उमेदवार निश्चित विजयी होणार आहे. दुसरीकडे ठाकरे आणि पवारांचा मिळून एक उमेदवार निश्चित विजयी होणार आहे. पण उद्धव ठाकरे म्हणाले तसं मविआकडून आणखीन एक उमेदवार रिंगणात उतरवला जाण्याची शक्यता आहे. आणि तसं झालं तर विधान परिषद निवडणुकीसाठी विधानसभेचे आमदार मतदान करतील आणि यात खरी लढत असेल ती भाजपचा 5वा उमेदवार, अजित पवारांचा दुसरा उमेदवार आणि मविआचा तिसरा उमेदवार यांच्यात. कशी ती पाहूया. तर सध्या विधानसभेच्या 288 जागांपैकी 14 जागा रिक्त आहेत, म्हणजे 274 आमदार आहेत. त्यापैकी महायुतीचे 202 आमदार आहेत, तर मविआचे 70 आमदार आहेत आणि 2 आमदार MIMचे आहेत. त्यात भाजप आणि समर्थक असे 110 आमदार हे निवडणुकीत भाजपसोबत जाऊ शकतात. शिवसेना शिंदेसोबत प्रहार, मनसे अपक्ष मिळून 47 आमदार राहू शकतात आणि राष्ट्रवादी अजित पवारांसोबत 39 अधिक 1 अपक्ष असे 40 आमदार आहेत. हितेंद्र ठाकूरांच्या बविआचे 3 आमदार महायुतीत असले तरी लोकसभा निवडणुकीत वादविवाद झाल्यामुळे ते काय निर्णय घेतात यावर बरीच गणितं अवलंबून आहेत. दुसरीकडे काँग्रेसचे 38 आमदार आहेत. त्यात झिशान सिद्दीकी हे निवडणुकीत काय करतात, कोणाला मत देतात यावर प्रश्नचिन्ह आहे. उद्धव ठाकरेंचे 16 आमदार आहेत, तर sharad pawar यांच्या राष्ट्रवादीचे 13 आमदार विधानसभेत आहेत. सपा, CPI, Shekap आणि MIM यांचे मिळून 6 आमदार आहेत. प्रत्यक्ष निवडणूक झाल्यास, मतदान झाल्यास विजयी होण्यासाठी मतांचा कोटा असणार आहे 23 आमदार. म्हणजे विजयी होण्यासाठी 23 आमदारांची पहिल्या पसंतीची मतं मिळवणं हे उमेदवारासाठी आवश्यक असणार आहे. त्यानुसार भाजपचे 4 आमदार हे सहज निवडून येतात आणि 5व्या उमेदवारासाठी मतांची जुळवाजुळव त्यांनाही करावी लागू शकते. शिंदेंना त्यांच्या अपक्षांनी जर साथ दिली तर 2 आमदार त्यांचे आरामात निवडून येतात. अजित पवारांचा एक आमदार निवडून येईल तर दुसऱ्यासाठी काही मतं ही कमी पडू शकतात. काँग्रेसचा एक उमेदवार निवडून येईल तर काँग्रेसची अतिरिक्त मतं घेऊन शिवसेना ठाकरेंचा उमेदवार देखील जिंकू शकेल. आता मविआकडून जर पवारांचा एखादा उमेदवार किंवा शेकापचे जयंत पाटील हे अतिरिक्त उमेदवार म्हणून मैदानात आले तर निवडणुकीत रंगत येऊ शकते. जर अपक्ष आणि छोट्या पक्षांनी क्रॉस वोटिंग केलं म्हणजे 7 एकाला दिली आणि मत एकाला दिलं तर निकाल काहीसा वेगळा लागू शकतो. त्यामुळे भाजप, अजितदादा आणि मविआ या तिघांनाही मतं कमी पडू शकतात. आणि इथेच जर sharad pawar यांनी लक्ष घातलं आणि अजितदादांचे काही आमदार फुटले तर मात्र निवडणूक फिरू शकते. काही दिवसांपासून चर्चा आहे की अजित पवारांसोबत गेलेले काही आमदार पुन्हा sharad pawar यांच्याकडे जाऊ इच्छितात आणि ही गोष्ट जर खरी असेल तर त्याची सुरुवात ही विधान परिषद निवडणुकीपासूनच केली जाऊ शकते. हेच ठाकरे आणि शिंदेंच्या बाबतीत देखील घडू शकतं असं बोललं जातंय. कारण लोकसभा निवडणुकीनंतर जे काही निकाल लागलेत त्यामुळे चलबिचल ही सुरू झाली आहे अशी चर्चा आहे. त्यामुळे विधान परिषद निवडणुकीसाठी मतदान झालंच तर ठाकरे आणि पवार पडद्यामागून मोठी खेळी खेळू शकतात. त्यातूनच मतांची फोडाफोडी झाली तर निवडणुकीचा निकालही वेगळा लागू शकतो. त्यामुळे ही निवडणूक बिनविरोध होते की प्रत्यक्ष मतदान होतं ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि जर मतदान झालं तर मात्र कोणाचा गेम होऊ शकतो, नंबर गेममध्ये कोण बाजी मारतं आणि ठाकरे आणि पवार आधीच्या निवडणुकीचा बदला घेतात का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण भाजपची ही यादी, यात असलेले उमेदवार आणि त्यानंतर होणारी निवडणूक याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल आठवणीने सबस्क्राईब करा.